ही जी बेताळ वक्तव्य करणारी मूर्ख लोकप्रतिनिधी आहेत, एकतर यांनी ज्यांच्या जिभेला आवर घालावा आणि जर बबन लोणीकर यांनी जर यांनी आवर नाही घातला तर ते कधी पुण्यात आले तर आम्हाला त्यांना काळं फासण्याशिवाय पर्याय नाही. आणि भा-, माझी विनंती आहे भाजप वरिष्ठ नेतृत्व, नेतृत्वाला की हे जे जी लोक सातत्याने जाणीवपूर्वक ज्यांची जीभ घसरते, त्यांना बोलण्याचं भान नसतं, अशा लोकांना तातडीने थांबवलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मराठीलाच महत्त्व आहे, मराठीला हा अभिजात दर्जा मिळालेला आहे, मराठी आमची मातृभाषा आहे, त्याच्यामुळे हिंदीची सक्ती महाराष्ट्रात चालणार नाही. मुळामध्ये बबन लोणीकर जे आहेत, आमदार आहेत, त्यांनी त्यांच्या जिभेला आवर घातला पाहिजे. आप-, आपले पंतप्रधान मोदी साहेब लोकांसाठी एक पालकत्व म्हणून एक सरकार चालवतात. आपल्या राज्यामध्ये तुमचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि जाणीवपूर्वक तुमची जर जीभ ही घसरत असेल तर या बबन लोणीकरांना काळं फासण्याशिवाय पर्याय नाही. कारण का जी भाषा तुम्ही वापरलेली आहे त्याच्यामध्ये आमच्या शेतकऱ्या वडीलधारी मंडळींचा, बंधूंचा, मातांचा अपमान होतोय आणि हा अपमान आम्ही सहन करू शकत नाही. मुळामध्ये लोणीकर यांना कळलं पाहिजे की आपण हे ज्या काही योजना देतोय, एक सरकार म्हणून आपण बसलेलो आहोत, आपलं पालकत्व आहे, म्हणजे जे मोदी साहेब किंवा महायुती, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याच्यानंतर माननीय अजितदादा, माननीय शिंदे साहेब जे लोकांसाठी काम करतात त्या सगळ्यावर ही अशी बेताल वक्तव्य करून पाणी फिरवत फिरवताना आपल्याला दिसत आहेत. आणि भा-, माझी विनंती आहे भाजप वरिष्ठ नेतृत्व, नेतृत्वाला की हे जे जी लोक सातत्याने जाणीवपूर्वक ज्यांची जीभ घसरते, त्यांना बोलण्याचं भान नसतं, अशा लोकांना तातडीने थांबवलं पाहिजे. अशाच पद्धतीचं एक वक्तव्य खासदारकी निवडणुकीमध्ये संविधानाच्या बाबत बाहेर भाजपच्या एका लोकप्रतिनिधींनी केलं की तुम्हाला मोदी साहेबांना खासदार जास्त निवडून आणायचे आहेत आणि आपल्याला संविधान बदलायचं आहे. ह्या वक्तव्याचा कशाशी संबंध नव्हता तरी सुद्धा तो फटका भाजपला आणि भाजपसोबत भाजपच्या मित्रपक्षांना बसला. त्याच्यामुळे ही जी बेताळ वक्तव्य करणारी मूर्ख लोकप्रतिनिधी आहेत, एकतर यांनी ज्यांच्या जिभेला आवर घालावा आणि जर बबन लोणीकर यांनी जर यांनी आवर नाही घातला तर ते कधी पुण्यात आले तर आम्हाला त्यांना काळं फासण्याशिवाय पर्याय नाही. परंतु परंतु पुन्हा विनंती आहे की आपल्या जिभेला वाचा बोलणाऱ्या बोलणाऱ्यावर ताबडतोब प्रत्येकाने आवर घातला पाहिजे.
एक दुसरा प्रश्न आहे की ठाकरे बंधू एकत्रित मोर्चा करतायत मराठीसाठी हिंदी सक्तीच्या विरोधात. तुम्ही राज ठाकरेंसोबत काम केलेलं आहे, एक सैनिक म्हणून तुमच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाली होती, कसं पाहता या घटनेकडे?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे आणि शिवसेनेचे अध्यक्ष माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, एक लक्षात घ्या, हे दोघंही एका नाळेशी म्हणजेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे की जे मराठ्यांचा आधार, मराठ्यांच्या मराठी व्यक्ती लोकांसाठी असणारी अस्मिता जपणारे नेते, त्याच्यामुळे हे दोन ठाकरे एकत्र येत आहेत याचा आनंदच आहे. पण एक सैनिक म्हणून जर विचारलं, खूप उशीर झाला, ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे, आणि मराठी भाषेसाठी मराठी अस्मितेसाठी त्यांनी कोणताही झेंडा न घेता महाराष्ट्रातल्या तमाम मराठी लोकांसाठी जे मोर्चा काढलेला आहे, मग आम्ही मराठी म्हणून सुद्धा त्याच्यामध्ये सामीलच आहोत, कारण का आमचे आपले राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा यांनी सांगितलेलं आहे की जे आमच्या शिक्षण मंत्र्यांनी प्रस्ताव ठेवलेला आहे की हिंदी पहिलीपासून सक्ती, तर ती करण्यात येऊच नये आणि हिंदी ही तिसरी भाषा जी काय आहे त्याला संस्कृत अजून इतर काय इतर भाषा पर्याय म्हणून ठेवावं. महाराष्ट्रामध्ये मराठीलाच महत्व आहे, मराठीला हा अभिजात दर्जा मिळालेला आहे, मराठी ही आमची मातृभाषा आहे, त्याच्यामुळे हिंदीची सक्ती महाराष्ट्रात चालणार नाही आणि महायुती चालून देणारही नाही.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.